तो त्याच्या आठवणी सांगत होता, पण सांगता सांगता आखडला. जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक, माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, मला आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल, मायला आलेली संधी येत गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही 42 वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही साहेब. अरे तू नाही जेवला तर तसा मरशील, तर खाऊन तर मर.